आज Nanded जिल्हा व्यापारी महासंघाचे जिल्हा कार्याध्यक्षपदी गुणवंत पाटील हंगरगेकर यांची निवड करण्यात आली आहे. मागील अनेक वर्षापासून शेतकरी संघटनेत आणि फोटोग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष राहिले आहेत. Nanded जिल्ह्यामध्ये अनेक फोटोग्राफर्स व्यापाऱ्यांना अर्थाचे छायाचित्रीकार व्यापाऱ्यांना मोठं करण्यामध्ये, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये गुणवंत पाटील यांचे मोलाचे योगदान आहे. आता शेतकऱ्यांचे हित आणि व्यापाऱ्यांचा एकत्रित हित साधण्याच्या उद्देशाने व्यापारी महासंघात मी आलो आहे आणि व्यापारी महासंघाचे Nanded जिल्हा कार्याध्यक्ष झाले असल्याची माहिती यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना गुणवंत पाटील हंगरगेकर यांनी दिली.
आज सर्व व्यापाऱ्यांच्या एकमताने आणि ओप ओम पोकर्णा साहेबांच्या अध्यक्षतेखाली माझी कार्याध्यक्ष म्हणून, व्यापारी महासंघाचा कार्याध्यक्ष म्हणून निवड झाली. त्याबद्दल मी सर्व व्यापारी महासंघ आणि अध्यक्ष पोकर्णाजी, कार्याध्यक्ष मंबळेजी, बद्री मंत्रीजी यांचा धन्यवाद देतो. मुळात व्यापारीच्या ज्या काही संघटना आहेत थोड्याशा विस्कळीत झालेले आहेत, व्यापारामध्ये एक गैरसमज झालेला आहे, तो गैरसमज दूर करणे, संघटित सर्व एकत्र येणे, व्यापारी ही घटना एक मोठी घटना आहे. सर्व व्यापार, जो समाज व्यापार करतो तो समाज पुढे जातो आणि व्यापारी हक्कासाठी हे सगळं जगामध्ये लढाई चालू आहे. हे जे काही ट्रेडचे भांडणं चालू आहेत सगळे व्यापारी हक्काचे भांडणं आहेत आणि म्हणून व्यापाऱ्यांना स्ट्रॉंग करणे, शेतकऱ्यांच्या व्यापारी हक्कासाठी लढणे आणि शेतकरी आणि व्यापारी हा एकच आहे. घरातून वाढलेला हात, घरातून वरकड बचत घेऊन आलेला भाऊ म्हणजे व्यापारी, आणि असा दोघांचे संगनमत करून शेतकरी आणि व्यापारी याला पुढे नेण्याचं काम माझ्या खांद्यावर टाकण्यात आलेलं आहे आणि ते मी प्रामाणिकपणे करेल असं मला वाटतं.